नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची पूर्व परीक्षा जवळ येत आहे मित्रांनो. तुम्ही इयत्ता दहावीला असाल तर तुमची डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्व परीक्षा असेल आणि पूर्व परीक्षेचा मराठीचा पेपर नेमका कसा असेल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, आज आपण मराठीवरती चर्चा करणार आहोत, जेणेकरून मराठीमध्ये कसे आपल्याला ऐंशी पैकी ऐंशी मार्क मिळतील, जास्तीत जास्त मार्क आपल्याला मराठीत कसे मिळतील यावर मित्रांनो आज आपण चर्चा करूयात. तर चर्चा खूप महत्त्वाची आहे. तर बघा पटकन पुढे जाऊयात. बघा, आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की मराठीपासून सर्व विषयांच्या पूर्व परीक्षेच्या जर तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या, सगळ्या पीडीएफ पूर्व परीक्षेच्या कशा तुम्ही डाउनलोड करू शकताय तुम्हाला सरावासाठी, तर त्या कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला शेवटी सांगेन. तर बघा मित्रांनो, पूर्व परीक्षेचा पेपर कुठलाही असू द्या, कुठल्याही शाळेचा असू द्या, प्रश्न विभाग पहिला असतो गद्य विभाग. याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे ना त्याच्यामध्ये अ, आ आणि ई असे तीन प्रश्न असतात. अ प्रश्न सात मार्काला, आ प्रश्न सात मार्काला आणि ई प्रश्न चार मार्काला, असं सात आणि सात चौदा आणि चार अठरा मार्काचा हा प्रश्न असतो. म्हणजे गद्य विभाग हा संपूर्ण अठरा मार्कांचा असणार आहे आणि इथं तुम्हाला अठरा पैकी अठरा मार्क कसे मिळतील त्यावर आपण चर्चा करू. त्याच्यातला पहिल्यातला जो अ आहे, जर तुम्ही प्रश्न अ चा विचार केला तर अ मध्ये एकूण तीन प्रश्न असतात. प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा. प्रश्न पहिला दोन मार्कांसाठी, प्रश्न दुसरा दोन मार्कांसाठी आणि प्रश्न तिसरा तीन मार्कांसाठी. त्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न खूप सोपा असतो, जिथे तुम्हाला चार मार्क मिळू शकतात, दोन आणि दोन चार पैकी चार. पण तिसरा प्रश्न जो आहे तो सोमतसाठी असतो. या प्रश्नामध्ये जरा गडबड आहे. हा प्रश्न सोडवत असताना जरा डिटेलमध्ये तीन चार ओळीमध्ये तुम्हाला तुमचं सोमत लिहिणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण बघूयात हा पहिला प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती लिहा. तर बघा इथं उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आणि आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा. तर इथे एक तुम्हाला उतारा दिला जाईल, या उतार्यावर असे तीन प्रश्न असतील आणि आ मध्ये पण एक उतारा असेल पुस्तकातला, अ आणि आ मध्ये पुस्तकातले उतारे असतील, परंतु ई जो आहे तो पुस्तकाबाहेरचा उतारा असेल. तर बघा या प्रश्नाचं उत्तर काय मिळतंय ते आपण या उतार्यामधून शोधू शोधूयात. बघा याच्यामध्ये काय दिलंय, शहर गावी राहणाऱ्या मुलाची पत्र हाच म्हातारपणीच्या जगण्याचा एकमेव आधार. तर इथं दिलंय शहर गावी राहणाऱ्या मुलाची पत्र हा जगण्याचा एकमेव आधार आहे. मग इथं तुम्ही लिहू शकता एकमेव आधार काय बाबा, शहर गावी गावी राहणाऱ्या मुलाची पत्र, राहणाऱ्या मुलाची पत्र, मुलाची पत्र. तर हे या ठिकाणी तुम्ही उत्तर लिहू शक उत्तर लिहू शकता, मुलांची पत्र हे म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे. दुसरा प्रश्न बघा याच्यामध्ये दिलाय, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणार. बघा वाचलं तर नीट लक्षात येईल. हे ओळखलं त्या प्रौढ समंजस पोस्टमननं. तो नुसता पत्र पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, तो माणूस आहे, भला माणूस. आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही, तो त्याला माणसं दाखवतो. कोण दाखवतो माणसं, तर पोस्टमन. तर आपल्या तरुण मुलाला माणसं कोण दाखवतो, तर पोस्टमन. तर इथं तुम्हाला उत्तर लिहायचं पोस्टमन. तर मित्रांनो इथं एवढ्या छोट्या तुम्हाला या ठिकाणी प्रश्नासाठी एक मार्क, इथं एक मार्क, इथे एक मार्क, कोणालाही दोन पैकी दोन मार्क या प्रश्नात आरामात मिळतील. ओके, आता आपण उतारा नीट वाचू, समजून घेऊन पुढच्या प्रश्नांची उत्तरे लिहू. बघा, माणसा माणसांपर्यंत पोहोचवण्याचे पूल दाखवतो. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्याची रीत त्यानं मुलाला समजवली आहे. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड कितीतरी गोष्टी असतात त्या भरलेल्या त्यात भरलेल्या. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याचे डोळे आठवा जरा, किंवा विठूच्या दर्शनाची वाट पाहणाऱ्या संतांचे अभंग आठवा. त्या करुणेचा स्पर्श झाला की लक्षात येतं, एखाद्या गोष्टीची वाट पाहायला लागते तेव्हा तिची किंमत कळते. कित्येक मोलाच्या गोष्टी सहज मिळाल्या तर त्याचं मोलच आपल्या लक्षात येत नाही. वाट पाहताना आपण संयम शिकतो, धीर धरायला शिकतो, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करायला शिकतो. श्रद्धा डोळस आणि पक डोळस आणि पक्की होते, श्रद्धा डोळस आणि पक्की होते, ध्यास वाढतो. पुढचा एक प्रश्न बघा, वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. तर इथं वाट पाहण्याशी निवडीत निगडीत असलेल्या भावना बघा, इथं दुःख आहे, काळजी आहे, भीती, अस्वस्थता, तडफड. तर यापैकी तुम्ही कुठल्याही चार लिहू शकता. म्हणजे दुःख, भीती, दुःख, भीती, काळजी, अस्वस्थता असं लिहिलं तरी चालेल. तर लिहा दुःख, त्याच्यानंतर भीती, काळजी, अस्वस्थता आणि तडफडपणा वगैरे आणखी एक आहे ती लिहू शकता. कुठल्याही चार भावना या ठिकाणी लिहायच्यात. प्रत्येक बरोबर उत्तराला अर्धा मार्क, म्हणजे इथे पण तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. फक्त सोमत जो तिसरा प्रश्न आहे या तिसऱ्या प्रश्नात आपली थोडी गडबड होऊ शकते. तर हा सोमत बघा काय दिलंय, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. इथं तुम्हाला तुमचं मत लिहायचं. मग तुमचं मत लिहिताना बघा, वाट पाहणं ही गोष्टी ही गोष्ट सुखाची थोडीच असते, म्हणजे याचा अर्थ ही गोष्ट फक्त सुखाची नसते, तर कधी कधी ही दुःखाची सुद्धा असते. तर बघा मित्रांनो, इथं जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या भाषेमध्ये लिहिताना तुम्ही लिहू शकता की वाट पाहणं ही गोष्ट कधी कधी सुखाची असते तर कधी कधी दुःखाची असते. ज्यावेळेस आपण खूप अभ्यास केलेला असतो आणि आपल्याला खात्री असते की परीक्षेमध्ये मला नक्कीच चांगले मार्क मिळणार आणि आपण निकालाची वाट पाहतो आणि आपण ती वाट पाहत असताना आनंदाने वाट पाहत असतो, कारण आपला तिथं प्रथम क्रमांक येणार असतो किंवा आपल्याला चांगले मार्क मिळणार असतात मिळणार असणार याची आपल्याला हमी असते. पण कधी कधी वाट पाहणं हे दुःखाचं सुद्धा होऊ शकतं. म्हणजेच एखादी आई आपल्या बाळाची वाट पाहते, शाळेमधून येणार असतो आपला, म्हणजे आईचा मुलगा जर शाळेमधून येणार असतो, एखादं बाळ पाच दुपारी बारा वाजता येणार असतं, पण एक वाजले तरी येत नाही, दोन वाजले तरी मुलगा शाळेमधून घरी येत नाहीये. मग अशा प्रकारे ज्यावेळेस या परिस्थितीमध्ये आई बाळाची वाट पाहत असते त्यावेळेस ती वाट पाहत असताना आईच्या मनात भीती आणि दुःख या भावना एकवटून येत असतात. म्हणजेच वाट पाहणं ही गोष्ट कधी कधी सुखाची असते, पण ती नेहमीच सुखाची नसते, तर कधी कधी वाट पाहणं हे दुःखाचं सुद्धा असू शकतं. असं तुम्हाला स्वतःच्या भाषेमध्ये इथं तुम्हाला मत लिहायचं. मी माझ्या भाषेमध्ये सांगितलं, तुम्हाला स्वतःच्या भाषेत हे स्वमत लिहायचं, जिथे तुम्हाला तीन पैकी दोन अडीच किंवा कधी कधी तीन पैकी तीन मार्क मिळू शकतात. प्रश्नांची उत्तर लिहिताना शुद्ध लेखनाच्या चुका टाळा, जेणेकरून आउट ऑफ मार्क मिळतील. अशाच प्रकारात तुम्हाला प्रकारे तुम्हाला दुसरा एक उतारा असतो. इथे दोन उतारे असतात, दोन्हीच्या दोन्ही सोडवायचे असतात. जसा पहिला उतारा होता, पहिल्या उतार्यामध्ये अ, अ या उतार्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा, ती असे तीन प्रश्न होते. पहिला प्रश्न दोन मार्काला, दुसरा दोन मार्काला आणि तिसरा सोमत तीन मार्काला. तसाच हा दुसरा सुद्धा उतारा आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. दुसऱ्या उतार्यावरचे प्रश्न. ही पीडीएफ जी आहे ती मी आपल्या वेबसाईटवरती देतो आणि सगळ्या विषयांच्या जर तुम्हाला प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ हव्या असतील पूर्व परीक्षेच्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्व परीक्षेच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ ज्या आहेत त्या डाउनलोड करू शकताय. तर हा उतारा आणि हे प्रश्न तुम्ही बघून घ्या. यानंतर आपण थोड्या वेळा पुढचा प्रश्न बघूयात. बघा ई, आता अपठित गद्य. आता याच्यामध्ये बघा तुम्ही बघितलं पहिल्या प्रश्नामध्ये अ सात मार्काला, आ सात मार्काला आणि दोन्ही सुद्धा मिळून चौदा मार्क आहे आणि हे पुस्तकातले उतारे असतात. पण ई जो प्रश्न आहे हा चार मार्काला असतो आणि हे जे उतारे आहेत हे पुस्तकाच्या बाहेरचे उतारे असतात, म्हणजे एकच उतारा असतो पुस्तकाच्या बाहेरचा, यावर चार मार्काचे प्रश्न असतात. तर याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा आणि दोन्ही सुद्धा खूप सोपे असतात. एका वाक्यात उत्तरे लिहा किंवा आकृती पूर्ण करा, चूक की बरोबर, अशा प्रकारचे प्रश्न असतात किंवा एका शब्दात उत्तरे लिहा, अशा प्रकारचे छोटे छोटे प्रश्न असतात. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला चार पैकी चार मार्क मिळू शकतात. तर आपण बघूयात, आकृतीबंध पूर्ण करा, आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी, त्या चार गोष्टी लिहायच्यात, पण आधी आपल्याला हा उतारा वाचावा लागेल. बघा, मातेचा महिमा मी किती सांगू, किती गाऊ, मातृमहिमा मुख्यानेच वर्णावा लागेल. मातेचे सारे मुलांसाठी, मुलांसाठी तिचा जीव, मुलांसाठी ती वाटेल ते करील. मुलाची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही, बसणार नाही. तिला कोठे काहीही मिळो, स्वतःच्या लेकरांसाठी ती घेऊन येईल. मुलाचे जरा काही दुखले खुपले की आई कावरी बावरी होते. आई या दोन अक्षरात साऱ्या श्रुती स्मृती आहेत, सारी महाकाव्य आहेत. ह्या दोन अक्षरात माधुर्याचा सागर आहे, पावित्र्याचा आगर आहे. फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्राची रमणीयता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता जर तुम्हाला पाहायची असेल तर आईजवळ क्षणभर बसा. तर काय आईजवळ क्षणभर बसल्यावर काय मिळेल? फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्राची रमणीयता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता, यापैकी कुठल्याही चार गोष्टी. म्हणजे गंगेची निर्मलता लिहू चला, इथं समजा चार गोष्टी मिळतील. उदाहरणार्थ गंगेची निर्मलता, ओके, त्याचबरोबर आणखी काय दिसतंय? गंगेची निर्मलता, चंद्राची, फुलाची कोमलता, चंद्राची रमणीयता, इथे लिहा फुलाची कोमलता, फुलाची फुलाची कोमलता, कोमलता, त्याचबरोबर चंद्राची रमणीयता, चंद्राची रमणीयता, रमणीयता, आणि त्याचबरोबर आणखी चौथं तुम्ही एक काही लिहू शकता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता, यापैकी काही लिहू शकता. ठीक आहे, आता कधी ते लिहा. आई कावरी बावरी होते. आता इथं बघा आई कावरी बावरी होते, केव्हा कावरी बावरी होते? जर मुलाचे काही दुखले खुपले की आई कावरी बावरी होते. मुलाचे काही दुखले खुपले की, ठीक आहे, ओके, मुलाचे काही मुलाचे काही दुखले खुपल्यावर, काही दुखले खुपले की, दुखले खुपले खुपले की आई कावरी बावरी होते. आई थकणार नाही मुलाची सेवा चाकरी करताना. इथे लिहिले बघा, अं, मुलाची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही. मग इथं लिहायचं मुलाची सेवा चाकरी करताना, मुलाची सेवा चाकरी करताना, सेवा चाकरी करताना, चाकरी करताना, मुलाची सेवा चाकरी करताना आई थकणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न लिहू शकतो. इथे सुद्धा तुम्हाला दोन पैकी दोन मिळू शकतात आणि वरच्या प्रश्नामध्ये सुद्धा दोन पैकी दोन मिळू, मिळू शकतात. इथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळायची संधी असते. ओके, त्यामुळं या प्रश्नाची तयारी नीट करायची, जास्तीत जास्त पॅसेज आपल्याला सोडवायचे आहेत. आता इथे बघा कवितेवर आधारित काही प्रश्न आहेत. जसं की इथे एक कविता तुम्हाला दिली असेल, त्या कवितेवर आठ मार्कांचे प्रश्न असतील, तर हे आठ मार्कांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. एकूण चार मार्क दिलेले असतील. आता इथे बघा तुम्हाला चौकटी पूर्ण करा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारी कविता बघा. तू निघलास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली, माळ वाटेने जायचे नाकारलेस तेव्हा. काय नाकारलं? माळ वाटेने जाणे हे नाकारलेलं आहे. ओके, माळ वाटेने जा जाणे हे नाकारलं. ओके, खाच खळग्यांनी तुझे स्वागत केले. स्वागत कोणी केलं? खाच खळग्यांनी. मग इथं माळ वाटेने आणि इथं खाच खळग्यांनी, म्हणजे तुम्ही इथं लिहू शकता माळ वाटेने, वाटेने आणि इथं खाच खळग्यांनी, खाच खळग्यांनी. अतिशय सोपं असतं मित्रांनो या प्रश्नांची उत्तरं. म्हणजे इथे तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात, एका वाक्यामध्ये उत्तर आहे. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास. तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत. तू फुंकलेस रणशिंग अगाध ज्ञानाच्या बळावर. तू तोडलास गुलामांच्या पायात, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि केलेस उभे चवदार तळ्यावरच्या काठावर युद्धात जवानांना उभे करावे तसे. तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावे. तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. तुझ्या डरकाळीने हादरलं अक्षरशः आकाश, डच डचमळली पृथ्वी आणि बघता बघता चौगा चवदार तळ्याला आग लागली. आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा ध्यास घेतात, बिगुल प्रतीक्षा करतायत. चवदार तळ्याचं पाणी तेव्हाही आता पाणी तेही आता थंड झालं. म्हणजे इथं तुम्हाला ही कविता वाचायची आणि त्यावरच्या प्रश्नांची उत्तर. आता त्यांनी काय काय कार्य केलं, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्याचबरोबर या ठिकाणी बहिष्कृत भारत जागा केलेला आहे. तर इथं तुम्हाला या ठिकाणी इथे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधून या ठिकाणी लिहायची आहेत. ओके, तर या सगळ्या प्रश्न बहिष्कृत भारत उभा केला त्यांनी, जागा केलेला आहे, मूक समाजाचे ते नायक झालेले आहेत, त्यांनी एक नवा इतिहास घडवलेला आहे. यापैकी तुम्ही कुठल्याही चार गोष्टी तुम्हाला या ठिकाणी इथं लिहायच्यात. ओके, तर आता आणि त्याचबरोबर तिसरा प्रश्न सरळ अर्थ लिहायचा आहे. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास. आणि त्याचबरोबर काव्य सौंदर्य, आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा श्वास घेतायत, बिगुल प्रतीक्षा करतायत, चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालंय. तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. तर आठ मार्काचा हा प्रश्न आहे, त्याच्यात तुम्हाला आठ पैकी आठ पडू पडू शकतात. प्रत्येक कविता नीट अभ्यासायची. ओके, यानंतर याच्यातला आ प्रश्न, कविता कवितेवर आधारित एकूण सोळा मार्काचे प्रश्न असतात.
अ जो आहे तो आठ मार्कांसाठी, आ जो आहे तो चार मार्कांसाठी आणि ई जो आहे तो चार मार्कांसाठी. अ एक कविता दिली जाते, त्यावर आठ मार्कांचे प्रश्न. आ मध्ये तुम्हाला मुद्द्यांच्या आधारावर कृती असते, म्हणजे कवितेमध्ये काही मुद्दे दिले असतात तर त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला कृती लिहायची आहे. ओके, हे मुद्दे दिलेत. प्रस्तुत कवितेचे कवी, कवयित्री, कवितेचा विषय, कविता आवडण्याची न आवडण्याची कारणे. आता भरतवाक्य आणि आश्वासक चित्र या दोन कवितेच्या संदर्भात तुम्हाला लिहायचे, तिथे चार मार्क आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर ई जो आहे तो रसग्रहण असतो. काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. तर वस्तू या कवितेतलं कवितेचे कवितेतल्या काही ओळी दिलेल्या आहेत तर त्याचं तुम्हाला रसग्रहण करायचं. तर अशा प्रकारे कवितेवर आधारित प्रश्न, म्हणजे पहिला प्रश्न अठरा मार्काचा पद्य गद्य विभाग, दुसरा प्रश्न सोळा मार्काचा, असे एकूण मिळून जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडे चौतीस मार्क आहेत. ओके, आपल्याकडे या ठिकाणी चौतीस मार्क आहेत, चौतीस मार्काचा हा प्रश्न आहे. ओके, कविता आणि धड्यांवर आधारित. आता पुढचा जो आहे ना तिसरा स्थूल वाचन. स्थूल वाचन मध्ये तुम्हाला दोन कृती सोडवायच्या, तीन पैकी तुम्हाला दोन, सहा मार्काचा प्रश्न आहे. तीन प्रश्न दिले जातात, तीन पैकी कुठलेही दोन प्रश्न सोडवायचे, तीन तीन मार्काचे आहेत. ओके, तीन आणि तीन सहा मार्क मिळून जातात. चौथा जो भाग आहे याच्यावर जरा डिटेल्समध्ये चर्चा करू. भाषा अभ्यास. भाषा अभ्यासमध्ये काय, व्याकरणाच्या घटकावर चौथा प्रश्न असतो, चौथ्यातला अ आणि आ जो आहे तो भाषिक घटकावरती. तर व्याकरणामध्ये पहिला प्रश्न हा नेहमी समास असतो आणि इथं जोड्या लावायच्या असतात. त्रिभुवन म्हणजे तीन भुवनांचा समूह. ज्यावेळेस पहिलं पद अक्षर पहिलं पद जे आहे ना ते आपल्याला एखादा अंक येतं, म्हणजे जसं त्रिभुवन, चौरंग, त्याचबरोबर आपल्याला त्याचबरोबर चौकोन, त्रिकोण, तर अशा प्र म्हणजे संख्या विशेषण येतं पहिलं पद. त्यावेळेस तो जो समास असतो तो द्विगु समास असतो. पुरुषोत्तम याला आपण म्हणतो कर्मधारय समास. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं दोन मार्क मिळून जातात. तीनच समास आहेत आपल्याला, कर्मधारय, द्वंद्व आणि द्विगु समास. ओके, यानंतर शब्दसिद्धीमध्ये खूप सोपं आहे. तुम्हाला या ठिकाणी प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द ओळखायचे आहेत. तर हे तिळतिळ, आंबट चिंबट यांना आपण अभ्यस्त शब्द म्हणतो. हे इथं लिहून टाकायचं, तिळतिळ, त्याचबरोबर आंबट चिंबट, आंबट चिंबट, ओके, आंबट चिंबट, तनतन, वटवट, पटपट, रटपट अशा प्रकारचे जे शब्द असतील त्यांना अभ्यस्त म्हणतो. आता जमीनदार, जमीनच्या पुढे दार लागलाय म्हणजे याला प्रत्यय घटित शब्द म्हणतो. मग इथं जमीनदार जो आहे ना, जमीनदार प्रत्यय घटित. आणि बिनचूक, चूकच्या अगोदर बिन हा उपसर्ग लागलाय म्हणून बिनचूक हा जो शब्द आहे तो झाला तुमचा उपसर्ग घटित शब्द. तर मित्रांनो अशा प्रकारे व्याकरणाचा शब्दसिद्धी हा भाग खूप महत्वाचा आहे, खूप सोपा आहे. यानंतर वाक्प्रचार. मित्रांनो तुम्हाला चार वाक्प्रचार दिले जातील, चार पैकी दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. खूप सोपा प्रश्न आहे हा. इथं तुम्हाला पुस्तकातलेच वाक्प्रचार दिले जातील, त्यामुळे जुन्या जर तुम्ही दहा बारा पाच सहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका अभ्यासल्या बोर्डाच्या तर तुमच्या लक्षात येईल की तेच तेच वाक्प्रचार परत येतात. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे. मी एकाच सांगतो, बाकी आता तुम्ही पटापट शोधून लिहा, मला वेळ नाही सगळ्यांचं सांगण्यासाठी. अ, ओके, ठार मारणे.
ठार मारणे, बरोबर. मग तुम्ही लिहू शकता भारतीय जवानांनी सीमेवर आतंक आतंकवाद्यांना कंठस्नान घातले, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर हुकूमत गाजवणे, व्यथित होणे, आनंद गगनात न मावणे म्हणजे खूप आनंद होणे, व्यथित होणे, दुःखी होणे, हुकूमत गाजवणे म्हणजे वर्चस्व गाजवणे, अशा प्रकारे तुम्ही याचे वाक अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. वाक्यात उपयोग करताना कंठस्नान घालणे या शब्दाचा तुम्हाला उपयोग करायचा आहे वाक्यामध्ये. कंठस्नान घालणे म्हणजे असं नाही मला माहिती की बाबा भारतीय जवानांनी आतंकवाद्यांना ठार मारले नाही, भारतीय जवानांनी आतंकवाद्यांना कंठस्नान घातले असं लिहायचं आहे. पुढचा मुद्दा बघा, भाषिक घटकावर आधारित कृती, शब्द संपत्ती. आता इथं भाषिक घटकावर आधारित कृतीमध्ये सुद्धा आपल्याला आठ मार्क असतात, ज्याच्यामध्ये इथं बघा तुम्हाला दिले समानार्थी शब्द, मार्ग म्हणजे रस्ता, जल म्हणजे बाबा तुमच्याकडं पाणी, नीर असं तुम्ही लिहू शकताय. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत एक मार्काला, खूप सोपं आहे. सुपीकच्या विरुद्ध नापीक, ज्ञानीच्या विरुद्ध अज्ञानी. त्याच्यानंतर शब्दांचे वचन बदला, भिंती, भिंतीच्या भिंती एक वचनी आहे, त्याचं मग अनेक वचन तुम्ही लिहू शकता, नाही भिंती अनेक वचनी आहे, त्याचं एक वचन भिंत लिहू शकता. रस्ता, रस्त्याचं तुम्ही रस्ते लिहू शकता, म्हणजे रस्ता हा एक वचन आहे, त्याचं अनेक वचन लिहायचं. म्हणजे जर एक वचनी शब्द दिला असेल तर त्याचं अनेक वचनामध्ये रूपांतर करायचं आणि अनेक वचनी दिला असेल तर त्याचं एक वचनीमध्ये रूपांतर करायचं. आता इथं चौथा एक प्रश्न सोपा आहे, खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. म्हणजे रखवालदार हा शब्द दिलाय, त्याच्यापासून दोन शब्द तयार करायचे. जसं की वाल हा एक शब्द तयार होतो, वा आणि र घेऊन वार एक शब्द तयार होईल, दार एक या ठिकाणी शब्द तयार होईल, त्यानंतर र आणि वा, वा घेऊन रवा हा शब्द तयार होऊ शकतो, ख आणि वा घेतला खवा शब्द तयार होऊ शकतो. अशा प्रकारे बरेचसे शब्द तुम्ही तयार होऊ शक तयार करू शकतात. ओके, तर या ठिकाणी हा त्या या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही शब्द तयार करू शकता. आपल्याला दोनच करायचे आहेत कुठले तरी. ठीक आहे. त्याच्यानंतर लेखन नियमानुसार लेखन दोन मार्काला आहे. इथं तुम्हाला बघा लक्षात घ्या, खालील वाक्यातील लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करा. कुठल्याही दोन वाक्य घ्यायची, दोघांमधले चुकीचे शब्द ओळखायचे आहेत आणि ते चुकीचे शब्द ओळखून ते दुरुस्त करून द्यायचे. मी तुम्हाला पहिलं सांगतो, महर्षी जो शब्द आहे, महर्षी शब्द असा लिहितात आणि स्थिती प्रज्ञाची स्थिती अशा प्रकारे स्थिती पाहिजे, स्थिती स्थित प्रज्ञाची असा शब्द पाहिजे हा. ठीक आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, पावसाळ्यात दिशा धुसर धुसर, आता दिशा आपण असं लिहितो आणि धुसर जो आहे दुसरा उकार लिहितो, एवढं लक्षात घ्या. आता भारत ही या ठिकाणी आपण असं लिहितो आणि भूमी शब्द आपण असा लिहितो. ओके, तुम्हाला वाक्य पूर्ण जसंच्या तसं लिहायचे, फक्त ही जी दुरुस्त करायचे शब्द आणि हे शब्द दुरुस्त करून तुम्हाला अचूक शब्द लिहायचे आहेत आणि त्याच्या खाली अंडरलाईन मारायचे. शनिवारी आपण शनिवारी कसा लिहितो, शनिवारी पहिला या ठिकाणी पहिली वेलांटी देतो आणि दुपारी दुपारी आपण शब्द असा लिहितो दुपारी. ओके, दुपारीला दु जो आहे तो पहिला पाहिजे.
तर यापैकी कुठलीही दोन वाक्य जी आहेत ती या ठिकाणी त्या दोन वाक्यांमधले अचूक चुकीचे शब्द ओळखायचे आणि त्यांना दुरुस्त करून वाक्य पूर्ण लिहायचं. ठीक आहे. पुढे बघा, विरामचिन्ह ओळखा, एकदम सोपं आहे. हा स्वल्पविराम आणि हे दुहेरी अवतरण चिन्ह. पारिभाषिक शब्द, काही इंग्रजी शब्द दिले जातील, त्यांचे मराठीत अर्थ लिहायचे, जसं की टॅक्स म्हणजे कर, एक्झिबिशन म्हणजे प्र-, प्रदर्शन. तर अशा प्रकारे मित्रांनो लक्षात घ्यायचं आपल्याला की व्याकरणावर आधारित कृती जी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पत्र दिलं जाईल. पाचव्यामध्ये अ आणि आ दोघांपैकी एक प्रश्न, अ किंवा आ. अ मध्ये सुद्धा तुम्हाला दोन पत्र आहेत, या दोघांपैकी एक पत्र तुम्हाला लिहायचं. तुम्ही जरा प्रश्नपत्रिका नीट बघा, इथं दिलंय खालील निवेदन वाचा व त्या खालील कोणतीही एक कृती सोडवा. जसं वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, आम्रपल्ली रोपवाटिका यशवंतनगर सांगली, इथं वेळ दिलेली आहे, इथं रोप वाटप पंधरा जून ते वीस जून, इथं दिले फक्त शालेय संस्थांसाठी फळे फुले आणि उपयुक्त झाडांच्या रोपांचे मोफत वाटप, सर्वात जास्त रोपे नेऊन संवर्धन करणाऱ्यास बक्षीस. संपर्क व्यवस्थापक दिले, त्याचा ईमेल I D Madhura किंवा मधुर कुलकर्णी, ज्ञानदीप विद्यालय सांगली, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी रोपांची मागणी करणारं पत्र आणि उत्तम उपक्रमाबद्दल अभिनंदन करणारं पत्र. आता मागणी करणारं पत्र लिहिताना तुम्ही काय करणार, पहिलं दिनांक लिहाल, ओके, त्याच्यानंतर प्रति लिहाल, बाबा कोणाला पाठवायचंय त्याचं नाव, बाबा कोणाला पाठवायचंय, बाबा आम्रपल्ली रोप वाटिका यशवंतनगर, असं आम्रपल्ली रोप वाटिका यशवंतनगर अशा प्रकारे तुम्ही ते लिहू शकताय. आणि मग लिहायचं बाबा महोदय काय बाबा या ठिकाणी रोपांची मागणी करणारे पत्र, एक विषय लिहा, रोपांची मागणी करणारे पत्र, म्हणजे विषय लिहिताना लिहायचं की मला रो रोपांची मागणी करण्याबाबत, आणि मग खाली लिहायचं गेल्याच कालच तुमची जाहिरात आम्ही वाचली आणि खूप सुंदर जाहीर, म्हणजे तुम्ही जे कार्य करताय ते खूप चांगलं कार्य आहे. आपल्या आम्रपाली रोपवाटिकेच्या माध्यमातून रोपांचं वाटप तुम्ही सुरू केलेलं आहे. तर हा एक चांगला एक उपक्रम आहे की तुम्ही शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी फळे फुले आणि उपयुक्त झाडांचं मोफत वाटप करताय. तर आमच्या शाळेच्या अवतीभोवती सुद्धा खूप कमी झाडं आहे आणि आमच्या शाळेच्या अवतीभोवतीच्या क्रीडांगणाच्या बाजूने आम्हाला शाळेमध्ये खूप सजावट करायची आहे, जेणेकरून शाळा आमची सुंदर दिसेल, हिरवीगार दिसेल, त्यासाठी आम्हाला झाडे लावायची आहे, याचा आम्ही विचार करत होतो आणि नेमकीच तुमची जाहिरात आम्ही वाचली. तर कृपया करून तुम्ही जर आम्हाला रोपे दिलीत तर आम्हाला खूप आनंद होईल. तर मी शाळेचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला एक म्हणजे तुम तुमच्यासमोर तुम तुमच्या म्हणजे तुमच्याकडे रोपांची मागणी करणार मागणी करण्यासाठी हे पत्र लिहित आहे. मग आम्हाला लवकरात लवकर ही रोपे मिळावीत यासाठी आम्ही लवकरात लवकर तुमच्या रोपवाटिकेमध्ये येऊन ही रोपे घेऊ, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. किंवा तुम्ही उत्तम अभिनंदन करणारे पत्र व्यवस्थापकांना तुम्ही लिहू शकता. आता प्रतिमध्ये प्रतिमध्ये लिहायचं व्यवस्थापक, व्यवस्थापक आम्रपल्ली रोपवाटिका यशवंतनगर वगैरे. पण जो फॉर्मॅट तुम्हाला शाळेमध्ये शिक्षकांनी सांगितलेला आहे त्या फॉर्मॅटमधला प्रत्येक भाग आला पाहिजे, कारण प्रत्येक मुद्द्याला मार्क असतात. फॉर्मॅटमधल्या म्हणजे तुम्ही दिनांक लिहिलं, प्रति लिहिलं, पत्ता लिहिला, ईमेल I D लिहिला, महोदय लिहिलं, या सगळ्या गोष्टींना मार्क असतात. ओके, आणि याच्यानंतर याच्यानंतर पुढचा किंवामध्ये एक प्रश्न असतो, दुसरा प्रश्न, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक तृतीयांश सारांश लिहायचा आहे. बघा, तुम्हाला विभाग एक मध्ये प्रश्न क्रमांक ई मध्ये पहिल्यातला जो ई प्रश्न होता, प्रश्न क्रमांक ई ई पहिल्यातला जो अपठित उतारा होता, तो जो उतारा आहे तोच उतारा तुम्ही वाचायचा आहे आणि त्याच उतार्यावर तुम्हाला इथं एक तृतीयांश सारांश लिहायचा आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर आ जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन तिघांपैकी दोन प्रश्न सोडवायचे असतात, तर इथे दहा मार्क तुम्हाला मिळतील. ओके, यावर आपण नंतर डिटेलमध्ये चर्चा करू, आता फक्त प्रश्नपत्रिका जरा बघून घेऊयात. आणि शेवटचा जो तुमचा प्रश्न आहे लेखन कौशल्य, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक कृती सोडवायची आठ मार्कासाठी, म्हणजे एकतर प्रसंग लेखन आहे, आत्मकथन आहे आणि वैचारिक लेखन, यापैकी तुम्हाला एक कुठली तरी कृती सोडवायची असते आठ मार्कांसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे मराठीची. आता जर तुम्हाला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील पी डी एफ फाईलमध्ये पूर्व परीक्षेच्या, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्व परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकता आणि अभ्यास करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.